आज स्कूलचा पहिला दिवस, म्हणजे ह्या शाळेतून, सॉरी, ह्या घरातून, नवीन घरातून. किती वाजले?
7:03.
7:03. तुझ्या पप्पाला ना 8 वाजेपर्यंत उठू वाटत नव्हतं काय?
उठायला लागले.
पण आता लेकीच्या शाळेसाठी काय करणार? पण ते
आज जर नाही उठलं तर रोजच मला सोडावं लागेल म्हणून उठलं. मावशींनो, आज ह्या घरातला आमचा पहिला दिवस आहे, पहिला म्हणजे स्कूलचा. आणि बाय बाय.
चला माझ्यासोबत म्हणून.
तेवढं राहिले आता.
तर टायमिंग बघा किती वाजलेत. माझा भाजी, चपाती, डाळ, भात झालेला आहे. फक्त फोडणी द्यायची राहिलेली आहे. पण चिवला मी भाजी चपातीच देते फक्त. चावी, चावी घे आठवणीनं. कुठे शे? खिशात? अगं पडील.
मी कुठं ते विसरेल म्हणून इथं ठेवलं.
नको खिशात ठेवू, बॅगमध्ये ठेवू, पर्समध्ये. हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्लॉगची सुरुवात जी होती ती तुमचं स्वागत न करता झालं म्हणून केलं ताईनो. बऱ्याच ताईंनी कमेंट केली त्या की गेट बसवून घे, तर फायनली फ्रंटचं जे गेट आहे ते आलेलं आहे. ही गेटची डिझाईन आहे ती आपली आहे. आणि इकडे बघू शकता, हे जे आहे सागरचं आहे. याला अजून कलरचं काम बाकी आहे. त्यांनी साधा जो त्यांचा असतो ना रेग्युलर कलर तेवढाच मारलेला आहे. बाकी कलर जो आहे तो आपण मारणार आहोत.
त्यांना तेच म्हटलं, प्रायमर मारून देते म्हटलं आणि कुठल्या फॅब्रिकेशनवाला.
ज्यांच्या घरातला जो व्यवसाय असतो तो व्यवसाय त्या घरामध्ये जास्त करून फायदेशीर ठरत नाही म्हणतात. जसं की आता बघू शकता, तुमच्या दादा फॅब्रिकेशनचं काम करतात. ही सगळी कामं जी आहे ती गेट अगदी बनवण्यापासून जोडण्यापर्यंतचं जे काही काम आहे ते तुमचे दादा करू शकतात. पण सध्या त्यांच्या कामाचं जो रुटीन पाहता सगळं धावपळ आहे, त्यामुळे हे काम ना दुसऱ्याला दिलेलं आहे. दुसरे जे दादा आहेत ना त्यांनी ते जोडलं आणि येऊन फिटिंग केलं. पण जर पाहायला गेलं तर सगळी ही जी कामं आहेत ही तुमचे दादा करू शकतात, कारण ह्या क्षेत्रात आहेत तुमचे दादा. पण असो चालायचं, असं म्हण आहे बघा की घरच्याला कधीही त्याचा फायदा होत नसतो.
उंची झालं नाही. उंची भरपूर झाली.
उंची भरपूर झाली, मग शोभा आल्या गेटला.
होय. उंची भरपूर झाली.
उंची पाहिजे.
आम्ही तेवढं आपलं थोडं हे केलं, तेवढं उंची, आमची उंची केली नाही.
मागणं घेतलंय म्हणून. झालं की आपलं.
हा ब्लॉग जो आहे तो दुसऱ्या दिवशीचा आहे. तुम्हाला एका ब्लॉगमध्ये दोन दोन दिवसाचे रुटीन माझे जे काय असतील ते बघायला मिळत आहेत. कारण जसं मी कायम तुम्हाला सांगत आलेले की एवढं शिफ्टिंग होईपर्यंत आणि पूर्ण सेट होईपर्यंत हे असंच चालणार आहे. वैभवलक्ष्मीचा माझा पहिला दिवस होता, पहिला शुक्रवार जो होता त्याला मी सुरुवात केली. डिटेल्समध्ये पुन्हा एकदा मी माहिती देत आहे ताईंनो. तर तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. इथं पूजा मांडलेली आहे. आज आहे शुक्रवार, माझा शुक्रवारचा पहिला दिवस आहे, जो पहिला शुक्रवार येईल तो आहे. पण मी आता आवरलेले आहे. एकतर पूजा तर मला वाचायचीच आहे, आता मी ड्रेसवरती वाचणार आहे. हा जो मुंबईच्या दादानी मला दीपावलीमध्ये घेतलेला होता, भाऊबीजेला दिलेला. मी आणि तुमच्या दादा चाललेलो आहोत. कुठे कुठे झालेलं सांगते. इकडे समोर ना ते घर दिसत असेल ते बघा, ते लाल निळ्या पिवळ्या लाईटी, तिथं ना बड्डे आहे, त्या बड्डेला चाललेलो आहोत. आणि हो, आपला जो झुमर होता तो लागलेला आहे, इथला लागलेला आहे, तिकडचा काय लागलेलाच आहे. आता आल्यानंतर सगळं दाखवते व्यवस्थित.
मामाकडे बघायचं ना, फोटो काढायला व्हिडिओ करायला मामाकडे बघ ना.
युट्यूबला टाकायला.
हा हा ना, मोठा झाला एकदम. हा, इकडे बघायचं, मामाकडे बघायचं. तोंड बंद. ए ऋत्विक,
ॲक्च्युली तेच म्हणून कळलं नाही.
मी वरून एंट्री करता.
मला नंतर आता
या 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 या.
तुम्ही
हे बघ, हे बघ, हे बघ. या, पुढं वा. हे बघ, जवळ सरक काढू. दंगा किती उशीर करत होता, नाचा लागला.
अन्वी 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 आपले व्हिडिओ खूप आवडीने बघते. मम्मी कमी करेल एवढी पोरगी आपले व्हिडिओ बघते. आपण जिथं रहिवाशी म्हणून जातो बघा, तिथं ना आपल्याला नवनवीन ज्या ओळखी असतात त्या होतच राहतात. आता हा कार्यक्रम जो होता आम्ही इथं राहायला आल्यापासून दुसरा होता. एक म्हणजे आपल्या वास्तुशांतीच्या आधी अगदी काही दिवस ना आपल्या शेजारी एक लग्न झालेलं होतं, ते पण आम्ही त्या मामींचं जे काय मुलाचं लग्न होतं अटेंड केलेलं होतं. आणि सोबतच हा दुसरा बड्डेचा, म्हणजे आता इथून पुढे तुम्हाला इथले शेजारी जे आहेत ते कायम बघायला मिळतील. तिकडून आल्यानंतर मी लगेच बसलेले आहे पूजेला.
आता मी संकल्प कसा घेतला जातो हे शेअर करत आहे. सुरुवातीला हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, ते सोडायचं आहे आणि ओम श्री गणेशाय नम म्हणून पाणी सोडून द्यायचं आणि नंतर ओम केशवाय नम, माधवाय नम, नारायणाय नम असं म्हणून पाणी 3 वेळा जे आहे ते आपल्याला प्यायचं असतं, म्हणजे त्याला आचमन करणं म्हणतात. त्याच्यानंतर हात स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्या हातामध्ये ना तांदूळ, हळदी, कुंकू, एक फूल घ्यायचं. आपला जो डावा हात असतो तो उजव्या हातावर जसा मी ठेवलेला आहे तशा पद्धतीनं ठेवायचा आणि तुमची जी काय मनातली इच्छा आहे ती तर बोलायचीच आहे, पण सुरुवातीला आई लक्ष्मी मातेला म्हणायचं आहे की मी तुझी सेवेकरी आहे. गोत्र असेल तर गोत्राचं नाव घ्यायचं, नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं. काश्यप गोत्रातली तुमची एक सेवेकरी आहे. आजपासून मी 11 शुक्रवार जे आहेत ते सुरू केलेले आहेत. निर्विघ्न पार पाडून घ्या आणि मनातील जी काही इच्छा आहे ती त्यांना बोलायची आहे. अशा पद्धतीनं सुरुवातीला आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. हा संकल्प जो असेल तो फक्त आणि फक्त पहिल्या शुक्रवार, गुरुवार ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करता त्या व्रताला किंवा पारायण तुमच्या असू दे 8 दिवसाचे, 11 दिवसाचे, 108 दिवसाचे, त्याला तशा पद्धतीनं संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेतल्यानंतर ज्या काही अष्टरूपं आहेत त्या अष्टरूपाचं दर्शन घ्यायचं. त्याच्यानंतर एक स्तोत्र आहे, सुरुवातीला श्लोक आहे ज्याचं नाव आहे पत्रा भ्याग व दानमान चरण. मी हे लाईन बोलून दाखवते कारण बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं, त्यांच्यासाठी मराठी पण अर्थ, दोन्ही अर्थ जे संस्कृत म्हणायचं. आणि त्याच्यानंतर मग लाल रंगाचं जे फूल आहे, पुन्हा सोन्या चांदीचा जो काही दागिना आहे त्याची पूजा करायची आणि मग कथा वाचायची आहे. कथा जी आहे ती तुम्हाला एकच घ्यायची आहे सुरुवातीला, शीलाची असू दे, योगिनीची असू दे, कोणतीही कथा असू दे, ती एकच कथा जी आहे ती सुरुवातीला वाचा. तरी पण पुन्हा भरपूर साऱ्या कमेंट येतात, आता कधी पकडूया हे पण आहे बऱ्याच ताईंचं. मी स्वतः पकडणार होते, त्याच्या आधी पण मी सांगितलेलं होतं, पण आता जर तुम्हाला पकडायचं असेल, हे बघा मी जसं काल पण सांगितले, तुम्हाला सेवा करायची इच्छा झाली अगदी मनापासून कधीही केव्हाही करू शकता. फक्त एकच आहे असं म्हणलं जातं. आता हे दिंडोरीतले नियम आहे, ते नियम जे आहे मला माहीत नव्हते, माहीत झाले बऱ्याचशा ताईंच थ्रू आणि मग मी ते तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यामुळे अमावस्या जी आहे, एकादश जी आहे त्याला मात्र कुठलीही सुरुवात करू नका. बाकी तुम्ही इतर हे जी सुरुवात करू शकता. महिना जो आहे तो जर पाळायचा असेल पौष महिना पाळा, न पौष महिना झाल्यानंतर मग करा. ज्यावेळेला कथा वाचतो त्याच्यानंतर आरती वगैरे करतो, त्याच्यानंतर शेवटच्या पानावर एक श्लोक आहे तो म्हणायचा. तर पूजा वगैरे वाचून झाली, तुमच्या दादा घराकडे गेलते. काय झालेलं गोंधळ, माझा मध्येच गॅस संपलेला होता, जेवणाचे सगळे वांदे. आता टायमिंग दाखवते किती वाजले आहेत, 10:30. आता तुमचे दादा आणि आरू जाऊन घराकड सिलेंडर, आमच्या शेजारच्या ज्या ताई आहेत त्या ताईंनी सिलेंडर घेऊन ठेवलेला, हा सिलेंडर आलाय. आता सिलेंडर जोडलं जाईल. पीठ मळायला घेतलेलं, मी ब्लॉगच कंटिन्यू केला नाही कारण माझं पुढचंच काम झालं. हे बघा पीठ मळायला घेतलं होतं. भाजी जी आहे ती चिरून ठेवली होती. आता करायचं म्हटलं फोडणी टाकायची तोपर्यंत गॅस संपला. आज त्यात उपवास, भूक लागलेली आहे जाम, पण पर्याय नाही आहे. पण आता एवढ्या रातचं काय करणार म्हणून तुमच्या दादांनी काय काय आणलेलं आहे, चपाती एक आणलेली आहे, सोबत ताक आणलेलं आहे.
त्यामुळे काही टेन्शन नाही. आता गॅस जोडतील, मग आता काहीतरी बनवते. काहीतरी म्हणजे भाजी आहे, भाजी आहे, हे बनवते की शिरा वगैरे काहीतरी बनवू, थोडंसं स्वीट.
भाजी आहे.
गारटला
मग
गार झाले पोरगं, गार झाले. असो, मला जोडून द्या पटकन सिलेंडर, काहीतरी बनवूया आपण. हां, झुमर दाखवायचं होतं रे त्या मावशांना. चालू कर, चालू कर, दुसरं बघ. तर स्टारमधला आहे ताई नो. हे एक असं लागतंय, हे व्हाईट गोल्डन, हे व्हाईट गोल्डनच आहे. असू दे. हां, राहू दे, कलरफुल नको लावू, राहू दे, सॉफ्ट बरं वाटतंय ते.
थांबा, हे वाजलं.
वाजलं त्याचा रिमोट आहे खरं, ते हीच नाही, सेलच नाहीत.
सर्व ताईंना नमस्कार. लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार.
आणि मला
हिला हिला काय नाही.
तर
तर आणि जे हम उमर आहेत त्यांना खूप सारं प्रेम.
खूप सारं प्रेम.
तर तुमची ताई ना कामावरून आलं की मला नुसते पळव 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 पळवते.
आता काय करणार ताई नो, मधीच गॅस संपला, मग पूजा वाचली पहिला, पूजा वाचून मग तुमच्या दादाला पडलं, मग खायचं काय, उपाशी बसायचं का?
घर होऊन सुद्धा मला धावपळ करायची पाळी आली.
आता थोडा दिवस ना
घरासाठी करावी लागत होती, आता घर झाल्यावर सुद्धा धावपळ करायला लागते.
मला वाटलेलंच होतं, कारण आज उद्या आलेला कार्यक्रमाला आपला गॅस भरपूर गेलेला होता. आई जेवून आली पलीकड सागरच्यातनं, आई आजोबा जेवले तिकडं, त्यांचं एक नाही आहे जेवणाचं, कारण त्यांचं जेवण बनवतात ते तिकडं, त्यामुळं चालून जातं. आपला जो गॅस होता ना तो मला अंदाज होताच की बाबा हे आज उद्यावरती आलेलं आहे. त्यात इथं आता सगळं नवीन आहे, आम्हाला इथलं सगळं करून घेईपर्यंत ना खूप वेळ जाणार आहे, तोपर्यंत आमचा अशीच तारांबळ उडणार आहे. त्यापेक्षा आम्ही विचार केला आहे की इथं जोपर्यंत सेट होत नाही तोपर्यंत गॅसची जी टाकी आहे ती आपल्या जुन्या घरीच तिकडे ठेवायची. तिथले आपले शेजारी चांगले आहेत, ते कोणीही असू दे, अगदी कोणाला जर सांगितलं तर कोणीही घेतात. त्यामुळे यावेळेला पण तेच केलं. आता दुसरी जी टाकी आहे ती पण नेऊन ठेवणार आहे. जोपर्यंत इकडचं आपल्याला सगळं माहीत होत नाही कुठं काय येतं काय नाही तोपर्यंत हे असंच चालणार. चपाती जी आहे ती मागवलेली होती हॉटेलमधून आणि खरंच सांगते एक चपाती 10 रुपयाला, पण चपातीची साईज बघू शकता. आता हे बघा, ज्याचं त्याचं बेनिफिट जे काय असतं ते मिळवतंच, पण जर आपण असं पाहायला गेलं तर आपल्याला हे म्हणजे एक वेगळं वाटतं की बाबा एवढं पैसे एका चपातीला 10 रुपये. हॉटेलच्या ज्या चपात्या आहेत ना त्या एवढ्या छोट्या मी पहिल्यांदा बघितलेल्या आहेत, माहीत नाही कुठून आणलेलं आहे काय आणलेलं आहे. भाजी वगैरे होती कारण सकाळचं जे काय शिल्लक होतं त्याच्यामध्ये आम्ही चालवून घेतलं. त्याच्यानंतर मग जो काय गोड पदार्थ होता तो बनवला आणि मग शेवटी आपला देवाला नैवेद्य दाखवला. तर ताईनो आमची जेवणं खाणं झाली.
मट्टा आणला होता. मट्टा म्हणजे ताक आणलं. ताक असतं ना तुमच्या दादाला काही पण द्या. भात आमटी जरी दिली तर तुमच्या दादाला ताकाबरोबर. दिवस छान गेला, सगळं मस्त झालं. सगळ्या माझ्या गोडताईंना, मित्रांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ.